अंदरसुल उपबाजार समिती येथे सोयाबीन मका भुसार मालाच्या उपकेंद्र लिलाव प्रारंभ. बाजार समितीच्या वतीने प्रथम आलेल्या शेतकऱ्याचा सन्मान करून लिलाव प्र प्रक्रियेस प्रारंभ. सोयाबीन पिकास पंचेचाळीसशे रुपये दर तर मका एकवीसशे एक्क्याऐंशी रुपये दर. उपबाजार समिती अंदरसूल या ठिकाणी येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती सविता पवार यांच्या उपस्थितीत सोयाबीन मका व भुसार मालाच्या उपकेंद्र लिलावाला प्रारंभ करण्यात आला. उपबाजार अंदरसूल येथे सोयाबीनला पंचेचाळीसशे रुपये इतका उच्चांक दर मिळाला तर वाळलेल्या मकाला एकवीसशे एक्क्याऐंशी रुपये दर पर्यंत दर मिळाला. या प्रसंगी उपसभापती संध्याताई पगारे, किसनराव धनगे, राधा किसनप्पा सोनवणे, भास्कर कोंढरे तसेच मापारी साहेब, सरपंच व उपसरपंच व सर्व संचालक व व्यापारी वर्ग व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोला. एकवीस एकाहत्तर.
कोणाची एकाहत्तर काका?
तुमचेच आहे. तुमचे एकवीस एकाहत्तर. तुमचेच आहे. एकवीस एकाहत्तर एक वार. हा, हा.
बहात्तर. हो सुभाष शेठ बोला. कर पंच्याहत्तर.
एकवीस पंच्याहत्तर. एक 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 बाकीचे राहू दे.
देकर साहेबाची एक्क्याऐंशी देतील तर देतील, नाही तर नाही द्यायची.
एकवीस एक्क्याऐंशी.
चला.
एक्क्याऐंशी रुपये.
मकाचं आणि सोयाबीनचं उपकेंद्र सुरू झालं आणि सोयाबीनला पंचेचाळीसशे आणि मकाला एकवीसशे एक्क्याऐंशी रुपये असा भाव मिळाला. तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण अंदरसूल उपकेंद्रामध्ये सर्व शेतकऱ्यांनी आपला माल प्रतवारी करून आणावा ही विनंती.
येथे अ, मका आणि अ, सोयाबीन आणि भुसार मालाचा शुभारंभ होत आहे. अ, शेतकऱ्यांनी आपला माल प्रतवारी करून आणावा आणि शेतकऱ्यांना सांगण्यात येते की माल हा अ, मार्केटमध्येच आणावा आणि अ, कोणाच्याही मोहाला बळी पडून माल हा अतिरिक्त विकू नये आणि तुम्हाला मालाचं पेमेंट हे अ, रोख पेमेंट मिळालं. अ, काही अडीअडचणी असतील, अ, तु- तुमचा म्हणजे रोख पेमेंट जर कोणी दिला नाही तुम्हाला तर अ, मार्केटचे सगळं अ, संचालक लोक आणि कर्मचारी लोक जबाबदार राहतील.
आणि मार्केटमध्ये जो मार्केटचा फायदा होईल, व्यापाऱ्यांचा फायदा होईल, तर आपलं मार्केटचं उत्पन्न हे एक कोटीपेक्षाही वाढलं पाहिजे.
आजपर्यंत आम्हाला गैरसोय होत होती, येवला मार्केट कमिटीत जावं लागत होतं. आज येवला मार्केट कमिटीनं उत्कृष्ट उत्कृष्ट चांगला निर्णय घेतला की उपकेंद्रामध्ये अंदरसूलमध्ये मार्केट चालू झालं. पण अजून एक गैरसोय अशी आहे की पावसा पाण्याचे मालाचे आमच्या शेतकऱ्यांचे ओला होतो विकणे आलं. आणि मार्केट कमिटीला विनंती आहे, जसं सभापती महोदय आणि आपल्या पवारताईंनी शब्द दिला की दोन महिन्यामध्ये शेडचं काम चालू व्हावं, आमच्याकडून तीच विनंती आहे की लवकरात लवकर शेड चालू व्हावं. आणि अ, अजून एक प्रश्न असा होता की व्यापारी पैशाला टाळाटाळ करत होते, माल घ्यायचा आणि व्यापार काय खबर पैसे मिळत नव्हते. तर आज त्यांनी पण ते आम्ही त्यांचे खूप खूप अ, धन्यवाद आहोत का त्यांनी आम्हाला रोख पेमेंटचं व्यापाऱ्यांना अ, तशी सांगून दिलं तर बा कुठलीही काही अडचण असली तर आमच्या कर्मचाऱ्यांसंग तुम्ही संपर्क करा, तुम्हाला शंभर टक्के आमची अ, मार्केट कमिटी तुम्हाला सहकार्य करेल, हे पण त्यांनी आम्हाला आज सांगितलंय.